श्री क्षेत्र मलकापूर येथे दत्त जयंती उत्साहात साजरी. दत्त जयंती निमित्त भक्तांचा अगणित जनसागर. श्री क्षेत्र मलकापूर येथे भक्तिमय वातावरणामध्ये दत्त जयंती साजरी करण्यात आली. मलकापूर येथील प्रमुख मंदिरामध्ये अगणित भाविकांची गर्दी झाली असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. दत्त जयंतीच्या निमित्ताने वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमाचे देखील आयोजन यावेळी करण्यात आले असून महाआरतीसाठी देखील मोठ्या प्रमाणावर भाविक भक्त उपस्थित आहे. तर महिला भाविकांकडून दत्ताचे पाळणे गायण्यात आले. दत्त जयंती उत्साहाला मलकापूर येथे मराठवाडा राज्यभरासह कर्नाटकातील भाविक उपस्थित असल्याचे वृत्त आहे.
आज श्री गुरु दत्तरायांचा आज जन्मदिवस आहे. त्यानिमित्तानं मलकापूर येथे भाविक भक्त भरपूर संख्येने उपस्थित राहिलेत आणि मलकापूरचा महिमा तर आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे आणि महाराजांचा पण महिमा आपल्याला सगळ्याला माहीत आहे. त्या निमित्ताने दत्त गुरुरायाचा जन्मदिवसाच्या निमित्ताने सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते. आपलं सौभाग्य आहे की आपल्याला मलकापूरसारखं एक हे स्थान, खूप जागृत स्थान है ना, या ठिकाणी आपल्याला जन्मोत्सव करण्याची संधी मिळाली.
जनता प्रभाव न्यूजसाठी सोमनाथ मोठेसह श्याम जाधव, बीड, गेवराई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.